नमस्कार, मी निकेत इंगळे आणि आपण पाहतात चोवीस तास महानगर. मीरा भाईंदरकडे मीरा भाईंदर महानगरपालिकेकडे इतका पैसा कमी आहे की पालिकेचा पैसा किंवा सर्वसामान्य जनतेचा पैसा वापरून उभी केलेली काही वास्तू, त्या वास्तूंची अवस्था आज तुम्हाला दाखवणार आहे. काही कामास्तव सचिन तेंडुलकर मैदानामध्ये, भाईंदर पूर्व ठिकाणी असलेल्या सचिन तेंडुलकर मैदानामध्ये आम्ही आलो होतो आणि त्या वेळेला एक गोष्ट आमच्या नजरेस पडली. आता मी ज्या रूममध्ये आहे, सचिन तेंडुलकर मैदानाच्या बरोबर प्रवेशद्वारापाशी वॉचमॅनसाठी म्हणजे तिथल्या सिक्युरिटी गार्डसाठी केलेली एक लहानशी खोली आहे. त्या खोलीची अवस्था मी तुम्हाला दाखवतोय. खोलीत लाईट नाहीये पहिली गोष्ट. हा लाईटीचा बोर्ड बघा, त्याची अवस्था बघा. इतक्या घाणेरड्या वातावरणामध्ये, म्हणजे आता इथे थोडा वेळ आम्ही आहोत तर आम्हाला ते सफोकेट होतंय, म्हणजे श्वास घ्यायला सुद्धा त्रास होतोय. अशा परिस्थितीत ही खोली बांधलेली आहे, यात कुठल्याही प्रकारची लाईट नाही. गेल्या काही दिवसांपूर्वी आमच्या स्थानिक नगरसेविका यांनी इथे होणारे जे काही अंमली पदार्थांचा प्रकार असेल किंवा गर्दुल्यांचा प्रकार असेल, इथे होणारे जे चुकीच्या गोष्टी आहेत त्याच्यावरती आवाज उठवला होता, पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली होती. मात्र ह्या तक्रारीवरती कुठेतरी अशा काही गोष्टींचा प्रभाव पडतो की अशा प्रकारची खोली, आता तुम्ही ही रूम बघितली, अशी रूम इथे आयती मिळाली लोकांना अशा सगळ्या गोष्टी करण्यासाठी. म्हणजे महानगरपालिकेचंही याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. बरं, यात अजूनही ह्या सगळ्या गोष्टी करत असताना मला वाईट या गोष्टीचं वाटलं की इथे स्वामी समर्थांचा फोटो आहे. म्हणजे इतक्या घाणेरड्या परिस्थितीमध्ये, इतक्या वाईट कंडिशनमध्ये तुम्ही देवाचा फोटोही लावलेला आहे. कुठल्याही प्रकारची तारतम्यता आणि काहीही नियोजन नसलेली गोष्ट ही या ठिकाणी दिसते. महानगरपालिकेला चोवीस तास महानगरतर्फे आमची एवढी विनंती असेल की कृपया ह्या बांधलेल्या वस्तू या सर्वसामान्य जनतेच्या पैशातून बांधलेल्या आहेत, त्याची कुठेतरी उपयुक्तता व्हावी आणि येथे एक सुरक्षा रक्षक कायमस्वरूपी असावा आणि या खोलीची जी अवस्था आहे ती त्वरित त्यांनी बदलावी, इथे दुरुस्ती करावी आणि सर्वसामान्यांसाठी ही खोली खुली करावी किंवा त्याचा सेवा आम्हाला सर्वसामान्य जनतेला मिळावी, अशी आम्ही चोवीस तास महानगरतर्फे महानगरपालिकेला विनंती करतो. धन्यवाद.